3 जुलै 1999, रात्रीचे बरोबर 12 वाजत होते. पटनाच्या फ्रेझर रोडवरील गॅरेज क्रमांक 12मध्ये मारुती झेन कारच्या आत दोन मृतदेह सापडतात. त्यातील एक मृतदेह होता मिस पटणा राहिलेल्या शिल्पी जैनचा आणि दुसरा RJDच्या यूथ विंगचा सदस्य गौतम सिंग. पहिल्याच नजरेत दिसत होतं की मुलीवर अत्याचार केले गेले असावेत, पण पोलिसांनी तत्काळ निष्कर्ष काढला, हे तर आत्महत्या दिसतेय, केस बंद करा. पण खरंच ही आत्महत्या होती का? या कहाणीचे धागे थेट बिहारच्या त्या काळातील सर्वात प्रभावी व्यक्तीकडे जात होते, लालू प्रसाद यादव. लालू प्रसाद यादव. कहाणीची सुरुवात. साल 1948. बिहारच्या गोपालगंज जिल्ह्यातलं एक छोटंसं गाव फुलवरिया. याच गावातलं एक कच्चं घर, ज्यात राहत होते कुंदन राय आणि मर्चिया देवी. गाय म्हैस पाळून दूध विकून घर चालवणारे. 11 जून 1948 रोजी याच घरात जन्म झाला एक मुलगा, ज्याचं नाव ठेवलं गेलं लालू प्रसाद यादव. लहानपणापासूनच लालू थोडे बंडखोर स्वभावाचे होते. शालेय शिक्षण पटना येथेच झालं, पण त्यांचा आवाज खऱ्या अर्थाने बुलंद झाला कॉलेज पॉलिटिक्समुळे. विद्यार्थी आंदोलनांची उभारणी. 18 फेब्रुवारी 1974, पटणा विद्यापीठात विद्यार्थी संघाची मोठी परिषद. महागाई, भ्रष्टाचार, शिक्षण बजेट याबाबत विद्यार्थी संतप्त होते आणि त्यांनी ठरवलं एक मोठं आंदोलन उभारण्याचं. त्यासाठी गठीत झाली बिहार छात्र संघर्ष समिती आणि अध्यक्ष म्हणून निवड झाली लालू प्रसाद यादव. विद्यार्थ्यांनी जयप्रकाश नारायण म्हणजे JP यांच्याकडे नेतृत्वाची विनंती केली. JP तयार झाले एका अटीवर, प्रोटेस्ट पूर्णतः शांततेत होईल. शांततापूर्ण आंदोलनात पोलिसांनी लाठीचार्ज केला, गोळीबार झाला, 8 लोकांचा मृत्यू. तरीही JP मागे हटले नाहीत. त्यांनी जाहीर केलं टोटल रिव्होल्युशन. 12 जून 1975, अलाहाबाद हायकोर्टने इंदिरा गांधींची निवडणूक रद्द केली, त्यात गैरव्यवहार झाल्याचे नमूद करून. आणि प्रत्युत्तरात देशात लागू झाली आणीबाणी म्हणजे इमर्जन्सी. 25 जून 1975, भारताच्या लोकशाहीच्या इतिहासातील काळ्या रात्रींपैकी एक. आपत्काल संपल्यानंतर मोठा फायदा झाला लालू यादवांना. ते लोकप्रिय युवक नेता झाले. JPंनी जनता पार्टी स्थापन केली, लालूंना तिकीट दिलं आणि ते निवडून गेले सांसद म्हणून. मुख्यमंत्री बनण्यापर्यंतची वाटचाल. 1989, देशात VP Singh यांची सत्ता. लालू यादव राष्ट्रीय राजकारणातील महत्त्वाचा चेहरा. 1990, बिहारमध्ये जनता दलची सत्ता. मुख्यमंत्री कोण होणार? आंतरिक मतदानात लालूंना सर्वाधिक मतं.
10 मार्च 1990, लालू यादव मुख्यमंत्री बनले. ओबीसी समाजातील नेते असल्याने मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळाला. मंडल आयोग लागू झाल्यावर तर हा पाठिंबा आणखी मजबूत झाला. तेव्हा लालूंना समजलं, यादव plus Muslim is equal to 31% ठोस मतांचा आधार. हा फॉर्म्युला टिकवला तर सत्ता कायम राहू शकते. 23 सप्टेंबर 1990, लालूंनी समस्तीपूरमध्ये एल. के. अडवाणींची अटक केली. यामुळे मुस्लिम समाजात त्यांची प्रतिमा रक्षक म्हणून वाढली. 1989च्या भागलपूर दंगलींच्या जखमा ताज्याच होत्या. त्यानेही मुस्लिम मतं लालूंना जवळ आणली. अशी तयार झाली त्यांची प्रसिद्ध समीकरण, M plus Y, म्हणजे मुस्लिम प्लस यादव. बिहारमध्ये जंगल राजाची सुरुवात. 5 डिसेंबर 1994, गोपालगंजचे डीएम जी कृष्णा कर्तव्यावरून परतताना रस्त्यातल्या जमावाने त्यांना ओढून बाहेर काढलं. दगडांनी ठेचून मारलं, गोळ्या झाडल्या. एक आयएएस अधिकारी लालू राजमध्ये ठार मारला गेला. 7 सप्टेंबर 1995, समाज कल्याण सचिवांच्या पत्नी चंपा यांच्यावर आरजेडीच्या एका नेत्याने केलेला अत्याचार. मीडिया रिपोर्टनुसार 2 वर्ष त्यांचा छळ झाल्याचे आरोप. 1996, सरकारी कार्यालयांवर सीबीआय छापे आणि उघडकीस आला 950 कोटींचा चारा घोटाळा. इतके घोटाळे, गुन्हे, अराजकता यामुळे लालू यांनी राजीनामा देणे अपेक्षित होते. पण घडलं उलट. लालूंनी नवी पार्टी स्थापन केली, आरजेडी. जुलै 1997मध्ये सीएम पद सोडलं आणि तत्काळ मुख्यमंत्री बनवलं राबडी देवींना. राजकारणात अनुभव नसलेल्या राबडी आल्या आणि बिहारची परिस्थिती आणखी ढासळली. Shilpi Jain Gautam Singh murder case. 3 जुलै 1999, सकाळी 7 वाजता शिल्पी रोजच्याप्रमाणे तिच्या कॉम्प्युटर कोचिंगसाठी निघाली. तेवढ्यात एक कार थांबते. गौतमचा मित्र. तो म्हणतो, "चला, मी सोडतो." पण कार कोचिंगकडे न वळता दुसऱ्याच दिशेने जाते. शिल्पी विचारते, "आपण कुठे जातोय?" तो म्हणतो, "वाल्मिकी गेस्ट हाऊस, तिथे गौतम वाट पाहतोय." पण तिथे पोहोचताच शिल्पी एका अय्याशीच्या अड्ड्यात सापडते. मीडिया रिपोर्टनुसार चार लोक तिच्यावर अत्याचार करत होते. गौतमला बातमी मिळते आणि तो तिथे पोहोचतो. शिल्पी त्याच्याकडे मदतीसाठी धावते, पण गुंड त्यालाही मारू लागतात. रात्री 12 वाजता दोघांचे मृतदेह कारमध्ये सापडतात. पोलिसांना अनेक सीमन सॅम्पल्स मिळाले, पण पोलिसांचं विधान, "हे तर सीमन नाही, हा तर घाम आहे" आणि केस बंद. शहाबुद्दीन, लालूराजचा काळा चेहरा. लालू सरकारने गुन्हेगारांना संरक्षण दिल्याच्या अनेकशा बातम्या. त्यात सर्वात भयानक नाव शहाबुद्दीन. 30हून अधिक गंभीर गुन्हे. मीडिया रिपोर्टनुसार 100पेक्षा जास्त हत्यांमध्ये सहभाग. 1996, 2000 तो सांसद राहिला. 2004 जेलमधूनच निवडणूक लढवली आणि जिंकला.
त्या निवडणुकीत 500पेक्षा जास्त बूथ लुटले गेले होते. त्या काळचा एक न्यूज आर्काइव्ह उपलब्ध आहे, ज्यात सांगितलं आहे की बिहार पुन्हा एकदा हिंसाचारासाठी कुप्रसिद्ध झाला होता. फक्त 2004मध्ये हत्या 3861, अपहरण 4111, दरोडे बेदरामण 1297. गरिबांच्या नावाने सत्ता मिळवणाऱ्यांनी बिहारला अंधारात ढकललं. जंगल राजाचा अंत. 2005, बिहारमध्ये निवडणुका. लोक जंगल राजाविरुद्ध एकदिलाने मतदान करतात. आरजेडी फक्त 51 जागांवर सिमटते. एनडीए सरकार येतं आणि मुख्यमंत्री बनतात नितीश कुमार. जंगलराज संपतं, पण त्याचा डाग आजही बिहारच्या मनावर आहे.